केंद्र सरकारच्या वतीनं फिट इंडिया अंतर्गत सुरू केलेल्या काश्मिर ते कन्याकुमारी या K2K cycle रॅलीत इचलकरंजीतील कृष्णात गोंदुकुपे हे Kolhapur जिल्ह्यातून एकमेव सहभागी झाले होते. वयाच्या 63व्या वर्षीही उत्साहात या स्पर्धेत सहभागी होऊन 16 दिवसात 4500 किलोमीटर अंतर पार करणारे गोंदकुपे हे भारतातील पहिले सायकलपटू ठरलेत. त्यांचं इचलकरंजीत जल्लोषात स्वागत करण्यात आलं.
सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त फिट इंडिया अंतर्गत काश्मिर ते कन्याकुमारी रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. केंद्र सरकारनं या रॅलीसाठी देशभरातून 150 सायकलपटूंची निवड केली होती. यामध्ये Kolhapur जिल्ह्यातून इचलकरंजीचे कृष्णात गोंदुकुपे यांची निवड झाली होती. 16 दिवस चाललेल्या या रॅलीत 150 पैकी 121 सायकलपटूंनी ही स्पर्धा यशस्वीरित्या पूर्ण केली. या 121 सायकलपटूंमध्ये सर्वात वयस्कर असणारे गोंदुकुपे यांनी ही रॅली यशस्वीरित्या पार केली. गोंदुकुपे यांचं इचलकरंजीत आगमन होताच शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुहास जांभळे, रिंगण फाउंडेशनचे अध्यक्ष सचिन खोंद्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत जल्लोषात गोंदुकुपे यांच्या मिरवणुकीला प्रारंभ झाला. मिरवणुकीदरम्यान गोवा इथं झालेल्या इंटरनॅशनल हाफ आयर्नमॅन स्पर्धेत पहिल्या आयर्नमॅन ठरलेल्या ॲडव्होकेट जिया शेख, किसन अक्के तंगेरहाळ यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी आमदार राजीव आवळे, तानाजी पवार, प्रकाश मोरबाळे, रवी रजपुते, राजू बोंद्रे, ध्रुवती दळवाई, भाऊसाहेब आवळे, शेखर शहा, मनोज साळुंखे उपस्थित होते.